नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाला पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, स्वित्झर्लंड. मित्रांनो, स्वित्झर्लंड देशाला पृथ्वीवरचा स्वर्ग असे देखील म्हटले जाते. दुसरा प्रश्न आहे, शहाजहान कोणत्या साम्राज्याचा बादशाह होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, मुघलशाही. मित्रांनो, मुघलशाहीचा बादशाह हा शहाजहान होता. शहाजहान याच्या मुलाचे नाव औरंगजेब होते, ज्याला मराठ्यांनी कडी टक्कर दिली होती आणि औरंगजेबाचा मृत्यूसुद्धा या महाराष्ट्रामध्ये झाला होता. आणि मित्रांनो, आग्रा येथील ताजमहल हा बादशाह शहाजहान यांनीच बांधला होता. तिसरा प्रश्न आहे, पृथ्वीवरचा सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, माणूस. मित्रांनो, पृथ्वीवरचा सर्वात बुद्धिमान प्राणी असे माणसाला म्हटले जाते आणि माणसाला सोडलं तर चिंपॅन्झी नावाची एक माकडाची प्रजाती आहे जी की पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. चौथा प्रश्न आहे, पृथ्वीवरचा सर्वात दुर्मिळ प्राणी कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, गेंडा. मित्रांनो, पृथ्वीवरचा सर्वात दुर्मिळ प्राणी सध्या गेंडा हा प्राणी आहे. त्यातच गेंड्याची जी पांढरी प्रजाती असते, पांढरे गेंडे, त्याची संख्या फक्त पूर्ण पृथ्वीवर दोन एवढीच राहिलेली आहे. पाचवा प्रश्न आहे, चंद्रावर कोणते झाड लावण्यात आले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, कापसाचे. मित्रांनो, जेव्हा अमेरिकेने चंद्रावर नासाच्या माध्यमातून यान पाठवले होते तेव्हा नासाने चंद्रावर कापसाचे रोप लावले होते. सहावा प्रश्न आहे, गाडी थांबवण्यासाठी कशाचा वापर करतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, ब्रेक. मित्रांनो, गाडी थांबवण्यासाठी ब्रेकचा वापर केला जातो, हे तर तुम्हाला माहीतच असेल. सातवा प्रश्न आहे, भारतात रस्त्याच्या कोणत्या बाजूने गाडी चालवतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, डाव्या. मित्रांनो, भारतामध्ये रस्त्याच्या डाव्या बाजूने गाड्या चालवल्या जातात आणि मित्रांनो अमेरिका आणि चीन यासारख्या देशांमध्ये उजव्या बाजूने गाड्या चालवतात. त्याचबरोबर काही काही देशांची ज्या देशांमध्ये लोकसंख्या कमी आहे त्या देशामध्ये दोन्हीही बाजूने गाड्या चालवल्या जातात. आठवा प्रश्न आहे, गाडीच्या कोणत्या भागास गाडीचे हृदय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, इंजिन. मित्रांनो, गाडीच्या इंजिनाला गाडीचे हृदय म्हटले जाते, कारण गाडीच्या इंजिनशिवाय गाडी थोडीसुद्धा चालू शकत नाही. नववा प्रश्न आहे, कोणता पक्षी घरटे बनवत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, कोकिळा. मित्रांनो, कोकिळा नावाचा पक्षी कधीच घरटे बनवत नाही. कोकिळा हा पक्षी दुसऱ्या पक्ष्यांच्या घरट्यामध्येच अंडे देतो. दहावा प्रश्न आहे, भारतात आधार कार्डची सुरुवात कधीपासून झाली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, दोन हजार दहा. मित्रांनो, भारतामध्ये दोन हजार दहा पासून आधार कार्डची सुरुवात झाली होती. त्या अगोदर भारतामध्ये आधार कार्ड नव्हते. अकरावा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात स्वस्त लाईट मिळते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, इराण. मित्रांनो, इराण या देशामध्ये सर्वात स्वस्त लाईट किंवा वीज मिळते. त्या ठिकाणी सर्वात स्वस्त वीज मिळते, त्यामुळं इराण हा देश खूप साऱ्या देशांना वीजचा पुरवठा करतो. बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, टोकियो. मित्रांनो, जगातील सर्वात मोठे शहर हे टोकियो हे शहर आहे आणि मित्रांनो टोकियो ही जपान या देशाची राजधानी आहे. तेरावा प्रश्न आहे, पाण्याला पचायला किती वेळ लागतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, शून्य मिनिटं. मित्रांनो, पाण्याला पचायला आपल्या शरीरामध्ये शून्य मिनिटं एवढा वेळ लागतो. कारण मित्रांनो, जेव्हा पाणी आपल्या पोटामध्ये जाते तेव्हा पोट फक्त पाण्यातील जे न्यूट्रिशन असतात ते शोषून घेतो, ज्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यामुळं आपल्याला डॉक्टर हे जास्तीत जास्त पाणी प्या असा सुद्धा सल्ला देतात. चौदावा प्रश्न आहे, गायीचे वय किती असते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सोळा वर्ष. मित्रांनो, एका गायीचे वय हे सोळा वर्षे एवढे असते. जास्तीत जास्त गाय ही अठरा वर्षांपर्यंत जगू शकते. आणि मित्रांनो, पंधरावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. पंधरावा प्रश्न आहे, तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि या व्यतिरिक्त जर तुमचं काही उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या मजेदार आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.